नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडगणिताची या चॅनलमध्ये. आजकाल आपण इयत्ता 7वीच्या मुलांसाठी व्हिडिओ बनवत आहोत आणि आज आपण वर्तुळ हे प्रकरण या ठिकाणी घेतलेलं आहे. आज लेक्चर नंबर फर्स्ट आहे आपलं. जर तुम्हाला वर्तुळ म्हणजे काय माहिती नसेल किंवा व्यास, त्रिज्या ह्याच्या ज्या गोष्टी आहेत ह्या जर तुम्हाला डिटेलमध्ये बघायच्या असतील तर त्याच्यावरती आपण ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. त्याच पद्धतीनं इयत्ता 7वीचे बाकीचेही प्रकरण आपण शिकवले आहेत आपल्या चॅनलवरती आणि तेही तुम्हाला बघायचे असतील तर त्याचीही लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, तर मग आज बघतोय आपण सरावसंच 42. ठीक आहे, त्यातला जो पहिला प्रश्न आहे तो दिलेला आहे आपल्याला, खालील सारणी पूर्ण करा. आणि त्यामध्ये बघा त्रिज्या दिलेली आहे 7 सेमी, व्यास आणि परिघ हे आपल्याला काय करायचं आहे, काढायचं आहे. ठीक आहे, तर त्यासाठी आपल्याला काय करायला लागेल बघा, तर गणित सोडवावी लागतील. डायरेक्ट आपण उत्तर चार्टमध्ये म्हणजेच तक्त्यामध्ये लिहू शकत नाही, त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, गणित पूर्णपणे सोडवून घ्यायची आहेत. ठीक आहे, आता आपल्याला देताना काय दिलेलं आहे बघा, त्रिज्या 7 सेमी दिलेली आहे, बरोबर आहे, आणि व्यास आपल्याला काढायला सांगितलेला आहे. म्हणजेच बघा व्यास बरोबर काय असतं तर 2 गुणिले त्रिज्या, कारण व्यास हा त्रिज्येच्या काय असतो, 2 पट असतो म्हणून, बरोबर आहे. आता इथं काय करणार आहे आपण, 2 गुणिले त्रिज्या किती दिलेली आहे आपली, 7 दिलेली आहे, म्हणून व्यास किती आला, 7 दोन्ही 14 सेमी. ठीक आहे, त्याच पद्धतीने आपल्याला परिघ काढायचा आहे. आता परिघाचे दोन सूत्र आपण वापरू शकतो. एक तर काय असणार आहे तर 2 पाय आर हे जर त्रिज्या असेल तर वापरू शकतो, किंवा जर आपल्याला व्यास घेऊन सोडवायचं असेल तर पाय डी एवढंही आपण या ठिकाणी वापरू शकतो. ठीक आहे, म्हणजे त्या दोन्हीपैकी कोणतेही सूत्र तुम्ही वापरू शकता. तर म्हणून परिघ बरोबर काय असणार आहे इथं 2 पाय आर. आता आर म्हणजेच काय असते आपली, तर त्रिज्या असते, बरोबर आहे. म्हणून इथं काय झाले बघा, 2 गुणिले पायची किंमत ही नेहमी 22/7 इतकी असती आणि आर आपल्याला किती दिलेला आहे तर 7 दिलेला आहे, बरोबर आहे. आता परत एकदा या ठिकाणी आडवा भागाकार आलेला आहे आणि जर तुम्हाला तो भागाकार जमत नसेल तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. किंवा गणिताचा बेस ही आपली अशी प्लेलिस्ट आहे ज्यामध्ये आपण गणिताचा पाया पक्का करणारे व्हिडिओ त्यामध्ये आपण अपलोड केलेले आहेत, जेणेकरून काय होतं की गणिताचा पाया जर पक्का झाला तर तुम्ही हे साधी साधी एक्झाम्पल काय करू शकता, इझिली सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे, या ठिकाणी बघा छेदात आणि अंशात 7 असल्यामुळं हे 7ला 7 काय झालं, निघून गेलं, म्हणजे कट झालं. आता राहिले काय आपले, तर 2 गुणिले 22, म्हणजेच 22 दोन्ही किती झाले तर 44 झाले, म्हणजेच 44 सेमी. आपल्याला परीघ काढायचं असल्यामुळं इथं काय असणार आहे, सेमी हे आपण काय लिहिणार आहे, एकक लिहिणार आहे. ठीक आहे, व्यास किती आला आपला, 14 सेमी आला आणि परीघ किती आलेला इथं 44 सेमी इतका आलेला आहे. ठीक आहे, हा होता आपला तक्त्यातला पहिला प्रश्न. आता तक्त्यातला दुसरा प्रश्न आपल्याला देताना काय दिलेला आहे बघा, त्रिज्या आपल्याला काढायची आहे, व्यास 28 सेमी दिलेला आहे आणि परीघ पण आपल्याला काढायचं आहे. आता त्रिज्येचं सूत्र काय असणार आहे इथं, त्रिज्या बरोबर काय असणार आहे बघा, तर व्यास भागिले 2, कारण त्रिज्या ही काय असती, व्यासाच्या निमपट म्हणजे अर्धी असती, म्हणून त्याला काय करणार आहे, भागिले 2 करणार आहे, बरोबर आहे. म्हणजेच व्यास किती होता आपला, 28 होता, भागाकारात 2. आता इथं परत एकदा आडवा भागाकार आलेला आहे, बरोबर. 2च्या पाडात 28 आहे का, तर आहे. किती जा, तर बघा बे के बे आणि बे चौक 8, म्हणून इथं आले 14 सेमी. त्रिज्या किती आलेली आहे आपल्याला, तर 14 सेमी ही इतकी काय आलेली आहे, त्रिज्या आलेली आहे. ठीक आहे, आता त्याच पद्धतीनं परीघ पण आपल्याला काढायचा आहे, म्हणून परीघ बरोबर आता आपण काय करू, व्यासाचं सूत्र वापरूया, म्हणजे तीही मेथड तुम्हाला समजेल. आता हे जे सराव संच आहे यामध्ये प्रत्येक गणित हे वेगळ्या पद्धतीचं असल्यामुळे सराव संच पूर्ण बघा, जेणेकरून प्रत्येक गणित हे कोणकोणत्या पद्धतीने सोडवायचं ते तुम्हाला छान पद्धतीने समजेल. ठीक आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. आता इथं आपण काय करूया, परिघाला व्यासाचं सूत्र वापरूया. आता व्यासाच्या सूत्रामध्ये काय असतं, तर पाय गुणिले व्यास असतो, बरोबर आहे. तर या ठिकाणी बघा काय करणार आहे आपण, तर पायची किंमत किती होती, 22/7. डी म्हणजेच किती होता आपला व्यास किती आहे, तर 28 आहे. म्हणजे परत एकदा बघा आडवा भागाकार आलेला आहे. आता 7च्या पाड्यात 22 नाहीये, पण 7च्या पाड्यात 28 आहे. 7 चौक 28 आणि छेदात आणि अंशातल्या संख्या कॅन्सल होतात, म्हणजे 7 एके 7, 7 चौक 28. आणि या ठिकाणी बघा काय राहिलेले आहे संख्या, 22 गुणिले 4, म्हणून 4 दोन्ही 8, 4 दोन्ही 8 गुणाकार केला, म्हणून परीघ हा किती आलेला आहे आपला, तर 88 सेमी इतका आलेला आहे. ठीक आहे, आता तिसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला बघा त्रिज्या काढायची आहे, व्यास सुद्धा काढायचा आहे आणि परीघ आपल्याला दिलेला आहे. आता परिघाचं सूत्र वापरून आपण काय करू शकतो, त्रिज्याही काढू शकतो आणि व्यास पण काढू शकतो. तर आपण काय करूया, पहिला व्यास काढून घेऊया, म्हणजे त्रिज्या काढून घ्यायला सोपं जाईल, किंवा त्रिज्या काढून घेतली तरीही चालेल. म्हणजेच बघा आता त्रिज्या म्हणजेच परिघाचं सूत्र काय असतं, तर परीघ बरोबर काय असतं, तर 2 पाय आर, आर म्हणजेच आपली काय असते, त्रिज्या असते, बरोबर आहे.
आता हा परिघ आहे आणि परिघ म्हणजेच काय लिहितो आपण, सी बरोबर 2 पाय आर, बरोबर आहे. 2 पाय आर ला काय आहे, गुणाकारात आहे, बरोबर आहे. म्हणजेच तो या साईडला ज्या वेळेला येईल त्यावेळेला तो काय असणार आहे, तर भागाकारात जाणार आहे. म्हणून आर बरोबर सी छेद 2 पाय, किंवा तुम्ही किमती घालून केला तरीही चालेल. ठीक आहे. तर आता या ठिकाणी बघा सी ची किंमत किती आहे बघा, तर 616 आहे. 2 हा तसाच राहिला, गुणिले पायची किंमत ही 22/7 होती, बरोबर आहे. आता हे 7 म्हणजे 22/7 हे भागाकारात असल्यामुळं काय होणार आहे, तर उलटून गुणाकार होणार आहे. म्हणजे जे 7 भागाकारात होते ते 616ला काय होणार आहे, गुणाकारात जाणार आहे. म्हणजेच आर बरोबर 616 गुणिले 7 भागिले 2 गुणिले 22, म्हणजे हे भागाकारातले 7 वरती गुणाकारात गेले आणि 2 गुणिले 22 हे काय झाले इथं भागाकारात राहिले, बरोबर आहे. आता आपल्याला काय करायचंय, एका एका संख्येने भाग घालवायचा आहे, म्हणजेच आडवा भागाकार पद्धत. इथं बघा 2 616 भाग जातो म्हणजे बेत्रिक 6 झाले. आता शून्याला भाग जातो का, नाही, म्हणून बे शून्य शून्य घेतले आणि बे अठ्ठी 16 घेतले इथं, बरोबर आहे. आता एक काम करू, या ठिकाणी बघा 22 न जर भाग घालवला तर या ठिकाणी बघा 22 एके 22, इथं पण 22 एके 22 आणि 30 मधनं 22 गेले, राहिले किती तर 8 राहतात आणि 22 चौक 88 येतात, म्हणजेच आर बरोबर 14 गुणिले 7 राहिले. म्हणजेच बघा 7 चौक 28 आणि 7 एके 7 8 9 म्हणजेच 98 हे काय आलेली आपली, तर त्रिज्या आलेली आहे. त्रिज्या बरोबर 98 सेमी, बरोबर आहे. आता आपल्याला काय काढायचंय, तर व्यास काढायचंय, म्हणून व्यास बरोबर काय असणार आहे, 2 गुणिले त्रिज्या, बरोबर आहे. म्हणून 2 गुणिले 98, 8 दोन्ही 16, हातच्याला 1, 9 दोन्ही 18 आणि 1 19, म्हणजे 196 सेमी इतका काय असणार आहे आपला व्यास असणार आहे. ही आहे आपली त्रिज्या आणि हा आपला काय निघाला, व्यास निघाला. ठीक आहे. चौथ्या प्रश्नांमध्ये बघा त्रिज्या आणि व्यास काढायचा आहे आणि परिघ आपल्याला दिलेला आहे. आता मगाच्या गणितामध्ये आपण काय केलं होतं, तर पहिला त्रिज्या काढून घेतली होती आणि त्याच्यानंतर काय घेतलं होतं आपण, तर व्यास काढला होता. आता आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीने हे गणित सोडवून बघूया, म्हणजे जेणेकरून तुम्हाला दोन्ही पद्धती समजतील, म्हणजे मगाशी पद्धत आणि आताची पद्धत. ठीक आहे. तर या ठिकाणी बघा परिघ म्हणजे सी बरोबर काय असतं, तर पाय डी असतं, बरोबर आहे. म्हणजे परिघ बरोबर पाय गुणिले व्यास हे आपलं सूत्र आहे, बरोबर आहे. आपल्याला काय काढायचं आहे, व्यास काढायचा आहे, म्हणजेच डी बरोबर सी छेद पाय. आता सी ची किंमत किती आहे बघा या ठिकाणी, तर 72.6 आहे आणि पायची किंमत ही 22/7 आहे, बरोबर आहे. परत एकदा उलटून गुणाकार होणार आहे, म्हणजेच या ठिकाणी 72.6 गुणिले 7 भागिले 22 येणार आहे, बरोबर आहे.
आता दोन्ही भाग जातो, दोन्ही भाग घालवला म्हणजेच आडवा भागाकार करायचा आहे आपल्याला. बे के बे, बे के बे, बे त्रिक 6, 1 राहिले, बे सख 12 आणि बे त्रिक 6. ठीक आहे, 11 एके 11, 11 त्रिक 33, 3 राहिले, 11 त्रिक 33. आता इथे एक डिजिट पॉईंट होता त्यामुळे इथे एक दशांश अपूर्णांक दिला, इथे एक दशांश चिन्ह दिलेलं आहे. म्हणजेच डी बरोबर काय राहिलं बघा आपलं, तर 3.3 गुणिले 7, बरोबर आहे. 7 त्रिक 21, 7 त्रिक 21 आणि 2 23, बरोबर आहे, आणि एक चिन्ह आलं. आता तुम्हाला दशांश चिन्हांचा अपूर्णांक भागाकार येत नसेल तर त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. ठीक आहे, हा आहे आपला व्यास सेमी. ठीक आहे, आता आपल्याला काय काढायची आहे तर त्रिज्या काढायची, आणि त्रिज्या बरोबर काय असतं तर व्यास भागिले 2 असतं, बरोबर आहे. म्हणून इथं काय आले आपले 23.1 भागिले 2. आता या ठिकाणी भाग घालवला तर इथं बघा बे के बे आले, बरोबर आहे, बे के बे 1 राहिले, इथला पॉइंट दिला बे पंचे 10, 1 राहिले आणि परत एकदा बे पंचे 10 आलेले आहेत, म्हणजेच 11.55 सेमी इतकी आपली काय आलेली आहे तर त्रिज्या आलेली आहे. ठीक आहे, हा आपल्या या ठिकाणी आपला तक्ता संपलेला आहे. आता पुढचे प्रश्न बघूया. प्रश्न दुसरा आपण या ठिकाणी बघत आहोत आणि दुसऱ्या प्रश्नात आपल्याला काय सांगितलेलं आहे तर एका वर्तुळाचा परिघ हा 176 सेमी आहे. म्हणजे दिलेलं काय आहे आपल्याला तर परिघ 176 सेमी. ठीक आहे, पुढे काय सांगितलेलं आहे बघा त्यांनी, तर त्याची त्रिज्या काढा. आणि आपल्याला काढायचं काय आहे तर त्रिज्या बरोबर किती हे आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. ठीक आहे, आता परिघाचं सूत्र काय असतं तर परिघ बरोबर 2 पाय आर. आर म्हणजेच काय असली आपली त्रिज्या असते, बरोबर आहे. आता यात किमती टाकल्या तर इथं बघा हे 176 दिलेलं आहे परिघ, इथं बघा 2 गुणिले 22/7 गुणिले आर, बरोबर आहे. आता हा 7 जो होता तो भागाकारात होता, तो इकडे आल्यानंतर गुणाकारात जाईल, म्हणजेच आर बरोबर 176 गुणिले 7 झाले आणि 2 आणि 22 जे होते ते गुणाकारात होते, म्हणून बरोबर चिन्हाच्या दुसऱ्या बाजूला आल्यानंतर ते काय जातील भागाकाराला जातील, म्हणून 2 गुणिले 22. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचंय ह्या दोन्ही संख्यांना भाग घालवायचंय, म्हणजेच बे के बे, बे आठी 16, 1 राहिले बे आठी 16. आता 22च्या पाड्यात 88 आहे, म्हणून 22 एके 22, 22 चौक 88, म्हणून आर बरोबर 4 गुणिले 7, म्हणून आर बरोबर 7 चौक 28 सेमी.
म्हणून त्या वर्तुळाची त्रिज्या ही काय असणार आहे? 28 सेमी इतकी असणार. प्रश्न तिसरा बघतोय आपण, काय सांगितलेलं आहे? एक वर्तुळाकार बागेची त्रिज्या 56 मीटर आहे. ठीक आहे. बागेभोवती तारेचे 4 पदरी कुंपण घालण्यासाठी प्रति मीटर 40 रुपये प्रमाणे खर्च किती खर्च येईल असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे. पहिल्यांदा बघा वर्तुळाकार बाग आहे त्यामुळे त्रिज्या किती दिलेली आहे आपल्याला, तर त्रिज्या बरोबर आपल्याला या ठिकाणी 56 मीटर दिलेलं आहे. ठीक आहे. आता तारेभोवती म्हणजे बागेभोवती तारेचे 4 पदरी कुंपण घालायचे आहे, बरोबर आहे. म्हणजेच आपल्याला पहिल्यांदा काय काढायला लागेल, एक पदरी कुंपणला किती तार लागेल ते काढायला लागेल. म्हणजेच आपल्याला काय करायला लागेल तर परिघ काढावा लागेल, बरोबर आहे. म्हणून परिघ बरोबर काय असणार आहे 2 पाय आर, आर म्हणजे त्रिज्या, म्हणून 2 गुणिले 22/7 गुणिले 56, कारण आर ची किंमत किती आहे 56. आता इथे बघा 7च्या पाड्यात 56 आहे का, तर आहे. किती जा, तर 7 8 56, म्हणून इथं बघा 22 22 दोन्ही 44 गुणिले 8 म्हणजेच 8 चौक 32, 8 चौक 32, 33 34 आणि 35 म्हणजे इथं आले 352 मीटर. ठीक आहे. म्हणून तारेचे एक पदरी कुंपण घालण्यासाठी काय लागेल तर 352 मीटर इतकी तार लागेल, बरोबर आहे. तर असे किती पदरी आपल्याला कुंपण घालायचे आहेत, तर 4 पदरी कुंपण घालायचे आहेत. म्हणून तारेचे 4 पदरी कुंपण साठी लागणारी तार काय असणार आहे बघा, तर 352 गुणिले 4, म्हणजे एका फेऱ्याला किती लागतात तर 352 लागतात. असे 4 फेरे आहेत आपले, म्हणून गुणिले 4 केले, बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी बघा 4 दोन्ही 8, 4 पंचे 20, 2 आले, 4 त्रिकम 12 आणि इथं 2 14 आले, बरोबर आहे. इतकी तार लागेल. ठीक आहे. पण आता त्यांनी काय सांगितलंय बघा, तर एक प्रति मीटरला 40 रुपये खर्च येतो, तर पूर्ण खर्च किती येईल असं विचारलेलं आहे. म्हणून एकूण तारेचा खर्च बरोबर काय असणार आहे बघा, 1408 गुणिले किती दिलेले आहे आपल्याला, तर 40 रुपये दिलेले आहेत, बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल, गुणाकार करून घ्यावा लागेल. 1408 गुणिले 40, आधी 4 न गुण घेऊया म्हणजे व्यवस्थित होईल. 4 2 4 8 32, 3 आले, इथं 3 आले, 4 चौक 16, हातच्याला 1, 4 1 4 आणि 5 आले आणि इथला 1 0, म्हणजेच 56,320 इतके रुपये लागतील. ठीक आहे, हा होता आपला तिसरा प्रश्न. आपण या ठिकाणी बघत आहोत. काय सांगितलेलं आहे बघूया. एका बैलगाडीच्या चाकाचा व्यास 1.4 मीटर आहे. व्यास दिलेला आहे चाकाचा, बैलगाडीच्या चाकाचा व्यास दिलेला आहे. किती आहे? 1.4 मीटर इतका दिलेला आहे, बरोबर. पुढे काय सांगितलंय बघा, त्या बैलगाडीला 1.1 किलोमीटर अंतर पूर्ण करण्यासाठी तिच्या चाकांचे किती फेरे होतील, बरोबर आहे. आता जर समजा हे बैलगाडीचं चाक असेल तर परिघ म्हणजे काय, तर ही जी पूर्ण लांबी असते वर्तुळाची त्यालाच आपण काय म्हणतो, परिघ असं म्हणतो. म्हणजेच एक फेरा झाला म्हणणार याला, नंतर ते काय होणार आहे, दुसरा, तिसरा, असं करत करत ते चाक काय होणार आहे, पुढच्या साईडला जाणार आहे. आणि 1.1 किलोमीटर अंतर पूर्ण करण्यासाठी त्या चाकाचे किती फेरे पूर्ण होणार आहेत ते आपल्याला काढायचं आहे. आता या ठिकाणी बघा, पहिल्यांदा आपल्याला परिघ काढून घ्यावा लागेल, म्हणून परिघ बरोबर पायडी घेऊया आता इथं, कारण इथं व्यास दिलेला आहे आपल्याला. पायडी म्हणजे पाय गुणिले व्यास, पायची किंमत 22/7, डी किती आहे आपला तर 1.4. आता 7च्या पाड्यात 14 आहे का, तर आहे. 7 एके 7, 7 दोन्ही 14, पण एक पॉईंट असल्यामुळे इथं काय दिला, पॉईंट दिलेला आहे, बरोबर आहे. बेदोनी 4, बेदोनी 4, पाठीमागून एक डिजिट आहे त्यामुळे एक डिजिट नंतर पॉईंट दिला, म्हणजेच परिघ आपला किती आलेला आहे तर 4.4 मीटर इतका आलेला आहे, बरोबर आहे. आता अंतर देताना आपल्याला काय दिलेलं आहे तर अंतर हे 1.1 किलोमीटर इतकं दिलेलं आहे, बरोबर आहे. आता किलोमीटरचं कन्व्हर्जन मीटरमध्ये केलं तर आपण काय करणार आहे तर 1000नी त्याला गुणणार आहे. म्हणजेच या ठिकाणी बघा गुणिले 1000 केले ते मीटरमध्ये झाले, म्हणजेच काय झाले तर 1 0 निघून जाईल आणि इथं काय येईल आपले 1100 मीटर येईल, बरोबर आहे. आता आपल्याला काढायचं काय आहे तर बैलगाडीचे एकूण झालेले फेरे, सॉरी चाकाचे एकूण झालेले फेरे. तर आता त्यासाठी काय करायला लागेल, एकूण अंतर किती कापलंय बघा, तर एकूण अंतर भागिले चाकाचा फेरा, ठीक आहे, एक फेरा म्हणजेच काय झाले इथं 1100 भागिले किती आहे, एक फेऱ्यासाठी किती लागतं तर 4.4 लागतं, बरोबर आहे, मीटरमध्ये. तर यासाठी बघा जर आपल्याला पॉईंट काढून टाकायचं असेल तर गुणिले 10 गुणिले 10 केलं, कारण इथं एक डिजिट पॉईंट आहे, इथं पण एक डिजिटनं आपण काय करणार आहे, गुणणार आहे. म्हणजेच येताना काय येईल आपलं तर 11,000 भागिले 44 येईल. आता आडव्या पद्धतीनं भागाकार करून घेऊया. इथं बघा 11 एके 11, 11 0 0, 11 0 0, 11 0 0, 11 चौक 44. आता ह्या 4नी हजाराला भागले तर 4 दोन्ही 8, 2 राहिले, 4 पंचे 20 आणि 4 0 0 म्हणजेच 250 फेरे. ठीक आहे.
या ठिकाणी आपला सराव संच 42 संपतो. सराव संच आजचा तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. त्याच पद्धतीने आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले व्हिडिओज पहा आणि जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या मित्रांनाही आपले हे व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओची मदत होईल. पुन्हा भेटूया पुढच्या सराव संचमध्ये, तोवर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.